आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
झालेले आहेत. आज सकाळपासून या मोर्चाला परवानगी नव्हती, परंतु आता महिला देखील आक्रमक झालेल्या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. आप बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणावरती महिला आणि पुरुष जे मनसे त्याच्या व्यतिरिक्त मराठी एकीकरण समिती यांच्या वतीने सहभागी झालेले आहेत. खूप आक्रमकता आहे मोर्चा संदर्भात. पोलिसांनी पहिल्यांदा परमिशन नाकारली होती, त्यानंतर मनसैनिकांना ताब्यात घेतलं होतं. पुन्हा देखील मनसैनिक आता या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. काही महिला आपल्यावर त्यांच्याकडे जाणार. ताई, काय नेमकं कारण तुम्ही आक्रमक झालात?
प्रथम तर मी सर्वांना हे सांगू इच्छिते की हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र हा कोणाच्या बापाचा नाही आहे, हा फक्त आणि फक्त मराठी माणसाचा आहे आणि इथे फक्त मराठीच चालणार, दुसरी कुठचीही भाषा चालणार नाही. आणि हे आगऱ्यांचं गाव आहे हे त्यांनी विसरू नये आणि ती सुद्धा इकडची मायबोली मातृभाषा आहे. त्याच्यामुळे इकडे राहणारा दुसरा समाजाचा पब्लिक जो काय असेल त्यांनी मराठी ही शिकली पाहिजे, कारण मराठी ही प्रत्येकाची भाषा नसून हा प्रत्येकाचा इकडचा राहणाऱ्या माणसांचा जीव आहे, त्याचा त्यावर प्रेम आहे, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
प्रताप सरनाईक म्हणतात, जेव्हा मी ठाण्यावरनं मीरा रोडला एंटर करतो तेव्हा मला हिंदी बोला असं वाटतं. अशा माणसाने मराठी मोर्चा यायची लायकी नाहीये. इकडे जर आले तर सगळे मराठी लोक त्याला इकडून फटकवतील, म्हणून त्यांनी येऊ नये इकडे.
या ठिकाणी आले होते, बॉटल देखील फेकण्याचा प्रयत्न झाला होता, खूप आक्रोश होता लोकांचा त्यांच्या अंगावर.
बघा, जेव्हा जेव्हा मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न कराल त्याचं उत्तर मराठी माणसाकडनं मिळणार म्हणजे मिळणारच. त्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं यापूर्वी की मला मीरा रोडला आलं तर हिंदी बोलावं असं वाटतं, हे कुठला मराठी माणूस खपवून घेईल? आज इथे व्हॉट्सअपवरती मोर्चाला परवानगी मिळते आणि या मराठी माणसं एकत्र होऊन त्यांना परवानगी देत नाही. आपण लोकशाहीत आहोत का हे यांनी तरी समजलं पाहिजे. आणि ते मंत्री म्हणून जर इकडे सरकारचे प्रतिनिधी म्हणून येत असतील तर त्यांना फटके मिळणारच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.